जोरात तुमचा आवाज आला पाहिजे. काढू का नको? हा. प्रथमतः माझा विषय म्हणेन पटला. पण पहिल्यांदा आल्याला काय म्हणतात ते शेलार बुवा, वैदेही शेलारचे वडील गुरुवर्य आहेत ते, बरोबर ना? की सणस बुवा तुमचं अभिनंदन, तुम्ही विषय फोडला, युट्यूबला आहे विषय, बरोबर? आणि इथं आलं नाही, तुम्ही काय युट्यूबवरती दाखवला? तुमच्या आईशीचा घो तुमची या. हा विषय पटलेला आहे त्यांना, त्यांच्याकडे आहे ग्रंथ. मी त्यांना बोललो तुमची खालची पोथी काढा. हा व पोथी आणि मेथी, मेथीची भाजी सालपाट तर तुमची काढणारच आहे. तुम्ही काय सांगता मला? आरतीला यायचं आहे. हा 5 वाजलेले आहेत, काय घाबरू नका, खेळात आपल्याला सगळ्यांना एकत्रच जायचं आहे. मी जो विषय दिलेला आहे तो खरा आहे. युट्यूबवाले कुठे तो डफरे गेला काय? तुझं काय नाव?
ऋतिक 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 देवरुखकर.
युट्यूबचं नाव काय तुझ्या?
Only shakti tura.
येणार आहे का उद्या?
हो, येईल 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 येईल.
हा सनस बुवा, मी विषय दिलेला आहे तो बरोबर आहे. मग ग्रंथ काय पाण्यात वाहून गेला असता तर काय केलं असता? हा कशी तरी आली पाण्यात बाहेर. बुवा हा विषय खरा आहे हो शेलार बुवा. तुमच्यावर ते गाणं गाऊ काय? तुमच्यावर गाऊ? माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. ते काय बोलले की सणस बुवा तुमचं अभिनंदन, विषय ओके आहे. आणि तो नाही मग तो असा केला शेला, मग पहिलाच पाय का घातला हो? हा बरोबर ना? हा यांची सालपाट बघा कशी काढतो. म्हणून एक विषय देतो. माझं जुनं गाणं आहे, तेव्हा ही वैदही वगैरे लहान लहान पोरी होत्या. हा तेव्हा एकदा माझ्याशी बुवानी बारी केलेली. एकदा एकदा केल्यावर कचकून असा लागलो की परत काय ह्याने बारीचा नाव काढले नाही. बघा शास्त्रातला विषय कसा आहे. छत्रपती शिवरायांबरोबर सगळे मावळे लढाईला गेलेले. मग लढाई झाली, मग आता लढाई दरी खोऱ्यात व्हायची ना, म्हणजे दरीत. कुठं व्हायची? दरीत. मग आपण कोण टोपी घालतो, कोण शेला माहिती आहे काय? शेला, शेला, शेलार, शेला र. मग आपण आनंदात आलो आणि आपली एखादी वस्तू हरवली तर आपल्या मित्राला आपण करतो गफो गफो, तो दरीत गेलाय. शेला आपला कुठे गेलाय? दरीत गेलाय. ह्या फक्त प्रश्नासाठी तुमच्यावरती गाणं लावतोय. आणि वैदेही शेलार इथं फेमस आहे. विवेक शेलार तुम्हाला पण सणस बुवाच फेमस करतोय, म्हणून तुमच्यावरती गाणं गातोय. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला गड जिंकून आला र, गड जिंकून आला र, अन्न घोटाळा झाला र. हो लवंदे, तुमच्या चॅनलला आमची जीव बारी गाजणार. ही वही अशी धरल, गड जिंकून आला र आणि तिचा स्टँड घेऊन गेला र. साहिल आपला स्टँड कडक आहे. नाव येऊ नको. हे नाव ही ऍडव्हर्टाईज आपली झालेली आहे. यांच्या आधीचा 20 वर्ष बुवानी आहे. किती? हे shakti turaचं माझं 22वं वर्ष आहे. हे आता आलेले आजकालचे असो, पण मोठे शाहीर व्हा. शुभेच्छा माझ्या कायम असतील. म्हणून म्हणायचं बघा, प्रश्नपद बुवा, माझा प्रश्न हा खराच आहे. तुम्ही जर खरं खरं बापाचं असाल, खरं बापाचं म्हणजे शक्तीवाला, बाकी काय तुमच्याच बापाचं तुम्ही आहो, मला त्याबद्दल नाही म्हणायचं आहे. खऱ्या बापाचं शक्तीवाला असाल. विषय माझा पहिलं काय म्हटलं बुवा, विषय दिलात अभिनंदन. मग नंतर काय आपलं कुठलं रक्षाबंधन? हा? काय मग असा नुसतं उत्तर तसा तर तुझ्याकडे लय मोठा ग्रंथ र येड जाऊया. ऐक, हो गड जिंकून आला र, अन्न घोटाळा झाला रे. मग बघा बघा नशेला रे, शेला बघा बघा नशेला रे, गप्पो दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, हो दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, गप्पो दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, गप्पो दर्यात गेला रे. बघा नशेला रे. गड जिंकून आला रे, घोटाळा झाला रे. गड जिंकून आला रे, अन घोटाळा झाला रे. बघा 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 नशेला रे, गप्पो दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, दर्यात गेला रे.
घेणार आहे पुढे. नंतर काय म्हणतात, खाली बसा. माझ्या गवळीला काट दिल्यात, नंदाचा हरी खट्याल भारी, ह्याचं ध्यान आहे याचं मटक्यात, विषय झटक्यात याचं तोंड फोडलंय फटक्यात. तेवढ्यात काय दम नाही तुमच्या गवळणीत. लय पानं लिहून आणले. हा, ऐका, पण काय म्हणे, पदे काय लय उगाच तोंडासारखा भुकणारा तो कुत्रा. कुत्रा म्हटली ना मला, म्हणून म्हणायचं आहे आज लय पाऊस आहे ना. हा शेर आउटपुट गेला पाहिजे साता समुद्राच्या पलीकडे. अरे पावसाच्या आधाराला छत्री असावी, पावसाच्या आधाराला छत्री असावी. अरे बैलगाडीच्या बैलाला खाली पायाला पत्री असावी. अरे पावसाच्या आधाराला छत्री असावी, बैलगाडीच्या पायाला बैलाला त्या पत्री असावी. अहो बारी दिवसाची नको रात्री असावी. आणि या सणसबुवाच्या जोडीला ही काळी कुत्री नसावी. कुत्रा कुत्रीचा झंगाट गाणं ऐकायचं आहे काय? हा? मग भादवा आला. कुठली चाल माहितीये काय? एक बार आजा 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 आजा. हा गाणं ऐकायचं? कुत्रा कुत्रीचा गाणं ऐकायचं काय? का पुढे जाऊ? युट्यूबला जाऊ दे. नको, प्रकाश दादा म्हणतात नको. असो, ते कुत्रा कुत्री बाई, तू लय अजून लहानच पोरी आहे. तुझं काय म्हणतात ना, पिल्लं तर दूध निघल. आता काय पिलायचा तोच मला कळत नाही. हा, वर ढगाला लागले कळ, न पाणी थेंब थेंब गळ. परवा खूप हिट गाणं झालेलं आहे माझं. शिवसेना, शिवसेना एकच असते. उद्धव आणि राजसाहेब एकत्र यावे याच्यावरती, या चालीवरती मी गाणं परवा लावलेलं आहे. माझं युट्यूबला प्रसारित झालेलं आहे. स्वप्नील दादा आहेत. खूप संगीत खूप छान आहे. एवढं एक मिनिट, हे आपल्या संगीत काका, एवढं संगीतकार तुमच्याकडे छान आहे. दोदो आहे, तो आज कोण आलेला शुभम सुतार, त्याला पहिलाच मी म्हटलो, ए सुतार, पाण्यातला पुढे भेटतोय काय बघ उतार. ही सगळी पोरं माझ्याकडे वाजवून गेलेत बाई, आणि आता तुला वाजवताय म्हणजे सामना. हा सामना हो. स्वप्नील दादा राग नका मानू. हा त्यांच्या गाण्यालाच गाणी कटिंग देऊन एक दोन गाणी गातो, बरोबर ना? सुनील लटके कुठं
नाही.
उंडरवू काय अजून सांगा फक्त. हा उंडरवू?
हा, हो.
हा थांबा नाही गवसा, म्हणजे बाई मला उंडरवलेली चालेल आणि मी तिला उंडरवलेली नाही चालवणार? हा नाही, सगळ्या तोडीत तोड देणार अगदी. आणि काय माहिती, शास्त्र सोडून जर तुम्ही जाल तर तुम्ही हे शास्त्र कशाशी खातात हे माहिती आहे काय तुला? हा काय म्हणे, मेला बघतोय काय रापून, नेला नेला निवटा हो कापून. हा कुठला शास्त्र तुझ्या बापसान लिहिलाय? मेला शास्त्र कुठला आहे? मग देऊ काय बिना शास्त्राचा एक गाणं मी? हा बघा, म्हणून मच्छीचीच चाल तिला देतोय मी. बाई मच्छी म्हणतोय, मच्छी. हा एक शब्द बदलल्यावर काय होईल तर बघ, पण ते मी केलं नाही गाण्यात, पण कसं गाणं जातोय ते ऐक. आहे कोळ्यांचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. आहे कोळ्यांचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. खेड तालुक्यात मांडवे गाव, खेड तालुक्यात मांडवे गाव, मग खेळू नको तू आता डाव. आता मच्छीला चढलाय भाव, हो आता मच्छीला चढलाय भाव. ए वैदई तुझी चिंबोरी दाव, आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव.
आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी धाव.
आता
मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी धाव.
आहे कोळ्याचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. आहे कोळ्याचा आता राव, सणस बुवा हे माझं नाव. खेड तालुक्यात मांडवे गाव, खेळू नको तू आता डाव. आता
मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी धाव. मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी धाव.
आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव. आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव.
माता मच्छीला चढलाय भाव, ऐ तुझी चिंबोरी लाव. बघा, सणस बुवा 20-22 वर्ष या शक्तीतुरात कोकणामध्ये अखंड गाजतोय तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादानं. असं चावड गायला तशी बाई पण पाहिजे माझ्यासमोर, बरोबर ना? काय कमजोर आहे पण आता लावतो जोर. पुढे काय म्हणते? हा, हो दे तुझं न माझं लगीन रे, न पुढचं माझं मी बघीन ग, नको करू माझ्याशी लगीन ग. पुढचं बोललो असतो पण हे हागल म्हणून बोलत नाही. काय गाणं गायलंय? झालाय बाद बरबाद. काय करीतो विचार तो वेशाच्या नावाचा, नाही राहिला हा जावायच्या कामाचा. माझ्या माता माय माऊली आहे, मला हे शब्द उच्चारायला खूप अवघड वाटते. ऑड, इंग्लिशमध्ये ऑड, ऑडची स्पेलिंग माहिती आहे काय? काय तुम्ही फक्त भरण्यामध्ये उभे राहिले, कॉलेजमध्ये गेला, कुठे आहेस? हा नाही, काय नाही, तुमची कामं हीच, तुमची सगळ्यांची हिस्ट्री आहे माझ्याकडे. हा नाही काय नाही रे, नाही पप्पा आहेत ना घरी, मी नंतर कॉल करतो. नको नाही नाही मी कॉलेजला आलो होतो. गाणे घेऊ काय? हो दे तुझं न माझं लगीन नाही हिला आज, करीतो विचार त्या वेशाच्या नावाचा, नाही राहिला हा जावायच्या कामाचा. म्हणून शास्त्राचा विषय देतोय मी. हा, मला ह्या पोरगीला बोलायला वाईट वाटतंय, पण काय करू, वाटलं वाईट तरी दिली पाहिजे फाईट, नाही तर लोक म्हणतील बुवाचा माहित नाही ताईट. हा, पण सामना आज वन साईड. तोड देतोय, तू कशाला आवाज उगत वाजवतोय? म्हणून दारा दारा रे दारा दा. आली आली ही घाईन, मग केला घोटाळा बाईन. आली आली ही घाईन, केला घोटाळा बाईन. जीव हा खुळा आवडते मला, जीव हा खुळा आवडते मला, अरे नाही आज कोणी ठेवायची.
आज नाही कुणी हिला ठेवायची, मग लाईन एका एकान लावायची, लाईन एका एकान लावायची, मग पाहिजे तशी हो लाजवायची, लाईन एका एकान लावायची, पाहिजे तशी हिला हो जवायची. खंडेरायाच्या लग्नाला हे गाणं निघालं तेव्हा तुझ्या पप्पांचा लग्न झाला नव्हता. तुझे पप्पा मला म्हणतात 1952 सालामध्ये तुम्ही जन्माला होतो काय? तर तुम्ही काय 47 सालात आलो का? 1857च्या राष्ट्रीय उठावामध्ये तुम्ही होतो? खाली बसा. हा काय म्हणतो, 1952 मध्ये तुम्ही होतो काय? मग तू होतास? अय विवेक, काय नाव त्यांचा, नावात काय विवेक असो व सामन्यामध्ये काढणार तुमची मी आज. काय म्हणे, खंडेरायाच्या लग्नाला लोक गर्दीत, ह्याच्या तुझ्या बापसान शास्त्र लिहिलेलं आहे, गर्दीत चालला आणि बुवाचा सामान चोरायला. हा ह्या कुठल्या ग्रंथात लिहिलेला आहे, बरोबर ना? मग आता बघा विषय कसा आहे. काय म्हणे बाई, लोक गर्दीत चढताना खाली बघितलं नव्हतं काय, बुवाच्या सामानावर दिला पाय. बुवाचा सामानावर पाय नाही देणार. आता बघ कसं तंगड्यावर करतो ते. बघा, असाच विषय ट्रेनमध्ये आपण जातो, गर्दी असते, मग आपला बोचका असतात ना आपलं सामान, मग आपण काय म्हणतो, कोण इकडे वर ठेवतो खाली, मग आपण सीटवर काय बसला ते काय म्हणतो, जरा पाय वर करा, आमचा सामान आतमध्ये घालू द्या, ठेवू द्या, बरोबर ना? स्वप्नील हे मला गायला आवडत नाही, खरंच सांगतो. आणि हिच्याबरोबर मला आज गायचं नव्हतं, पण या बाईनं सीमा सोडला तर मी सोडू का? काय हो लटके नाही तर उठतील खटके. आता काय किती काय वाजवला, गोपालच काला, सगळाच आता काला. बघा, म्हणून बाई चाल देतोय आणि माझ्यासमोर अशी फालतू आलतू फालतू गाणी गायची ना त्याच्यापुढे. हा बरोबर ना? शास्त्र धरून गायची. तुला दोन गाणी देणार आहे मी शास्त्र धरून जड. खंडेरायाच्या लग्नाला या या गाडीत गर्दी हाय, ही चढली वैदही बाय. या या गाडीत गर्दी हाय, ही चढली वैदही बाय. वर करना तुझे ग पाय, वर करना तुझे ग पाय, माझा सामान घालू काय? वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय?
वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय? वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय?
या या गाडीत गर्दी हाय, बघ चढली वैदही बाय. या गाडीत गर्दी हाय, वर चढली वैदही बाय. वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय? वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय?
वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय? वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय?
बघा, मला सावडगायला आवडत नाही, युट्यूबला पण जाणार आहे, पण युट्यूबला माझा संदेश द्या. हा, माझ्या जोडीला बऱ्याच स्टार गायिका आहे आणि खरंच भविष्यातली स्टार आहे. हिचा आवाज छान आहे, ही गायिका घडणारी आहे, पण अशी बिघडू नको. त्या साक्षी शिंदेला पण मी हेच नॉलेज दिलंय, असं काय पण बोलू नका. शिका ना, अजून शिकायचं वय आहे तुमचं, बरोबर ना? शिकाल तर टिकाल, नाही तर मग बुधवार पेठेत पण विकाल. हा, काय गजरे बिजरे हो, मंगळवारची पेठ नाही आपल्या आमच्या का मंगळवार बाजार असतो खेळात, बुधवार बाजार, बुधवार पेठ म्हणजे पुन्हा नव्हे. हा, एक देव काय जसा कलीचा गाणं देव काय कलीचा बघा. हा, आता ही कॉलेजला जाते, मग कॉलेजला आपण जातो म्हणजे आम्ही गेलो तेव्हा तेव्हा काय आपल्या काळामध्ये नव्हता. बाबांना बोललो छत्री घ्या, तर बाबांना तर भोसड्यात गेलास कॉलेज शिकू नको, छत्री घ्यायला आमच्याकडे पैसे नाही. आम्ही जो ह्याच्या त्याच्या पालकोळ म्हणजे ह्याच्या छत्रीतना त्याच्या छत्रीतना आम्ही कॉलेज केलेला माणूस आहे, खरं. हा, <laughs> चांगल्यामध्ये हा. हा बघा, मग परिस्थिती काय असते, त्यांनी शास्त्र सोडून गेले. तुमची इच्छा असेल तर एक गाणं लावू का? लावू? 6 वाजले तर पैसे तुम्हाला 8, मला 9 वाजणार, तुम्ही इथंच जाणार आहो. हा, तर काय मग पप्पांना काय म्हणते, मला काय नको बाबा, मला सँडल घ्या, म्हणजे चप्पल घ्या. मग ती चप्पल पहिली पहिली घालतो तेव्हा कशी असते, गच गच असते का नाही? हा, मग नंतर काय होते, इचाकते, रुंद होते, रुंद.
मग हिला लय छंद, पप्पा हे घ्या, पप्पा ते घ्या, पप्पा रेनकोट घ्या, पप्पा सॅक घ्या, पप्पा ट्रॅक घ्या, XYZ काय घ्या काय घ्या. मग विषय कसा आहे बघा. या वैदईला लय छंद, विषय चप्पलचा आहे, सँडल. राकेश दादा माटे बाबू आता दाबू. या वैदईला लय छंद, मग घातल्या वयाचा आनंद. चप्पल नवीन घातला आनंद होतो, बघ माझी चप्पल कशी आहे, बघ बघ. या वैदईला कांगडे साहेब तुम्ही हसू नका हो. या वैदईला लय छंद, मग घातल्या वयाचा आनंद. मग काय म्हणते, पहिली होती माझी बंद, पहिली होती माझी बंद, मग आता झाली कशान रुंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशान रुंद.
पहिली होती माझी बंद, आता झाली कशी रुंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशी रुंद.
या वैदईला छंद, घातल्या वयाचा आनंद. या वैदईला छंद, घातल्या वयाचा आनंद.
पहिली होती माझी बंद, झाली कशी रुंद.
आता
पहिली होती माझी बंद, झाली कशी रुंद.
बुवा आरतीला यायचं, आरतीला. शेवट करूया. माझी पुन्हा एकदा बारी बघायला भेटेल. गणपतीत मी अलिबाग इकडे तिकडे आहे. फक्त डेरवणमध्ये पुन्हा बागरकर सनस बुवा आहे, प्रदीप सुर्वे यांच्या इथे आपला साऊंड आहे. आरतीला आहे ना तर परत दुसरा गाणं घेईन. हा, आपल्याकडे गाणी काही कमी नाही.
वहीच आणलंच नाही बरोबर.
झाल्यावर काय म्हणेल बघा, खाली बसा, ती आरतीला आहे पण खाली बसा. हो माझं छकुल छकुल, माझं सोनुल सोनुल. आज ना उद्या लग्न केल्यावर पोरा होतील बाई तुला. म्हणून हो माझं छकुल छकुल, माझं सोनुल सोनुल. मग त्याच हातामध्ये धरते वैदही नोनुल माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल. चला आरतीला या बुवा, या ना. तुला पाहून समोर माझा नाचू लागला मोर. आई बाप सेवा करा.